सर्वच लोक तुमच्यावर प्रेमही करतील असंही सांगता येत नाही ज्यांच्यावर तुम्ही प्रेम करता तेही तुमच्यावर करतील काही सांगता येत नाही असं वाटत लोकांना की बायकोला वाटत नवरा प्रेम करतो नवऱ्याला वाटतो बायको प्रेम करते आहा बापाला वाटतं पोरग प्रेम करतो पोराला वाटतं माय प्रेम करते मायला वाटतं लेकरू प्रेम करतो लेकराला वाटतं बहीण प्रेम करते आहा जगातली हे जेवढे काही नाते तुमची बहीण तुमच्यावर किती प्रेम करते याचा जर प्रॅक्टिकली अनुभव घ्यायचा असेल तर फक्त दोन दिवाळीला तिला साडी घेऊ हो नका तिसरी दिवाळीला कोर्टात को अरे बहिणीने जर भावावर प्रेम केला असत धरणग्रस्त लोकांचे चक बहिणीने अडवले नसते न काय संबंध प्रेम करायचा लग्न झाल्यानंतर बहिणीचा काय संबंध राहतो महाराज काही संबंध नाही अहो या समृद्धी महामार्गामध्ये <laughs> पंचेचाळीस लाख रुपये अक्करन पैसे भेटले काही बहीण म्हणे भाऊ पहिले अकाउंटला टाक अगं मी तुझा भाऊ आहे ग तुझ्या लग्नासाठी पाच अक्कर जमीन उकली मला काहीच माहित नाही सई जर लागत असेल तर पहिले पंचवीस लाख दे मी सई करते मायाओ हो। दोन पाच दहा हजार रुपयासाठी लाख रुपयासाठी जीवनभरासाठी तुमच्या भावाचं दार बंद नका करू बर कारण बहिणीसाठी हक्काचं दार फक्त आणि फक्त नवरा सोडलं तर भावाच असत लाख रुपये तुम्हाला जीवन भर पुरणार नाही पाच लाख रुपये तुम्हाला जीवन पुरणार भर नाही पण संकट आल्यानंतर नवरा सोडला तर तुमच्या पाठीमाग राहणारा फक्त तुमचा भाऊच आहे ना पण नाथ बाबा सांगतात बहीण कुणाची भाऊ कुणाचा कोण कुणाचे सोय रे

Nahi re, nahi kuna se toh. भाव कुणाचा कोण कुन कुणाचे सके सोय रे मागे सर्व राहिले तुटतील प्राणामायेचा बाजा भगवंताने गजेंद्राचा उद्धार केलाय गजेंद्राच्या कथेमधून एक घरी येऊन जा कि या विश्वामध्ये दे देव सोडून या जगात माझं कोणी नाहीये कालही तो तुमच्या सोबत होता आजही तो तुमच्या सोबत आहे उद्या सुद्धा तुमच्या संकटात जर कोण उभं राहील तर तो फक्त आणि फक्त देव उभा राहील म्हणून हजार संकट आले तरी चालते पण देवाचा विसर जीवनामध्ये होऊ देऊ नका एक किती जरी मोठं दुःख आलं तरी देवाला विसरायचं नाही दोन अरे दुःख सुद्धा देवानेच निर्माण केलेलं आहे सुख सुद्धा कोणा निर्माण केलेलं आहे देवानच केलेलं आहे मग दुःख आलं की देवानं आणलं सुख आणलं तुम्ही आणलं अजिबात नाही महाराज काही गोष्टी तुमच्या इथं लिहिलेल्या कुठं त्या कोणी सटवी लिहिलेल्या सटवीन कितव्या दिवशी कितव्या दिवशी तुम्ही होते का त्यावेळेस साजर पाचव्या दिवशी कितव्या दिवशी पाचव्या दिवशी आता पूर्वी मुलींचं बाळांपण झालं की पाचव्या दिवशी माय मावल्या दिवा लावून ठेवायच्या कि बा काही चुकीचं नको लिहायला <laughs> आता पोरग जन्माला आल्याबरोबरच काचात टाकतात मग ती सटवी जातीच कशी तिथं हा एक मोठा प्रश्न आहे म्हणजे काही काहीच लिहिलंच नाही काही विसरून गेलेली महाराज ती काय गेलेली विसरून गेलेली सटवी लिहायची